ठरलं तर मग या मालिकेच्या 20 एप्रिलच्या भागामध्ये छानपैकी अर्जुन सायलीचं गाणं आता पूर्ण होतं आणि अर्जुन सायलीसाठी सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि सगळेजण त्यांना चिअर्स करायला लागतात. त्यावरती अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो, खरंच तुमच्यामुळे आज माझं गाणं पूर्ण झालं. तुम्ही जर साथ नसती दिलीत ना तर माझं हे गाणं अर्धवट राहिलं असतं. मग इनकम्प्लीट गाणं पूर्ण केल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार, असं म्हणत अर्जुन आता सायलीला thank you म्हणत असतो. इकडे सगळेजण एन्जॉय करत असतात, पण केदारचं लक्ष साक्षीकडून हटतच नसतं. तो साक्षीकडे एकटक पाहत असतो. साक्षी विचार करते, हा काय डिटेक्टिव्ह आहे का केदार? मी फार वेळ इथे थांबले ना तर उगाच याला काहीतरी आठवायचं, मला इथून बाहेर जायला पाहिजे, असा विचार करत साक्षी आता तिकडून बाहेर जाते. तोपर्यंत इकडे सगळेजण गप्पा टप्पा मारत असताना अचानकपणे आता मात्र अर्जुनला बोलण्यासाठी माईक दिला जातो आणि त्याच वेळेला अर्जुनला आता मात्र कुणालची आठवण येते. अर्जुन म्हणतो, आज आपल्या सगळ्यांच्या मध्ये खूप महत्त्वाचा मेंबर नाहीये, तो म्हणजे कुणाल. कुणाल खूप जॉली होता, सगळ्यांसाठी खूप काही करायचा. मला त्याच्या एका आठवणीबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे ना रंगपंचमीचा दिवस होता. रंगपंचमीच्या दिवशी ना आम्ही पिक्चरला गेलो होतो. पिक्चर कोणता होता बरं? त्यावरती चैतन्य म्हणतो थ्री इडियट्स. आता मात्र चैतन्य पण त्या पिक्चरला होता हे कळल्यावरती सायली म्हणते, चैतन्य सर अहो तुम्ही पण होतात का, मग हे घ्या, असं म्हणत आता चैतन्याला पण माईक देऊन ती आता स्टेजवरती बोलवते. मग दोघं जण फ्रेंडबद्दल आपल्या कुणालबद्दल बोलत असतात. चैतन्य सांगतो, हो आम्ही ना तिघ जण पिक्चरला गेलो होतो, थ्री इडियट्स पिक्चर होता, रंगपंचमीचा दिवस होता. अर्जुन पुढे सांगतो, आणि त्याच वेळेला रंग लावण्यासाठी एका मित्राने आम्हाला अडवलं आणि त्याने मात्र रंग लावण्याचा हट्ट केला. बरीचशी मुलं होती, आम्ही दोघं जण तिथून पळून गेलो, पण मात्र कुणाल त्यांच्या तावडीत अडकला. कुणालला लाल, पिवळा, हिरवा सगळा रंग त्यांनी लावला आणि त्यानंतर ती मुलं निघून गेली. आता पिक्चर कॅन्सल करायचं का असं म्हटल्यावरती तो म्हटला, नाही नाही, आपण पिक्चरला जायचंच आहे, आपण 80 वर्षाचा झालो ना तरी सुद्धा आपण असं पिक्चरला नेहमी जायचं, असं म्हणत चैतन्य आणि अर्जुन कुणालच्या आठवणी सांगत असतात आणि एकदम भावूक होतात. चैतन्य म्हणतो, हो त्याला आमच्यासोबत 80 वर्षाचा झाल्यावरती सुद्धा पिक्चर बघायचा होता. आणि हे वाक्य ऐकल्यावरती अर्जुन भावूक होतो, चैतन्याच्या खांद्यावरती डोकं ठेवून रडायला लागतो आणि सगळेच जण भावूक होतात. त्यावरती मग मात्र छोट्या मोठ्या आता कुणालच्या सगळ्या आठवणी दोघं जण सांगत असतात आणि पूर्ण टीम भावूक होते. अर्जुन सांगतो, कुणाल एकदम जॉली होता, जितका तो अभ्यासात सिन्सिअर होता ना तितकंच त्याला पिक्चर बघायला पण आवडायचं, असं म्हणत अर्जुन रडायला लागतो. इकडे सगळेच अर्जुनला सावरत असतात. फायनली आता अर्जुनचं बोलून होतं. त्यानंतर माईक घेतल्यावरती मग मात्र सगळेच जण भावूक होतात. दुसरा मित्र म्हणतो, हो खरंच आहे, म्हणजे कुणाल आहे ना, कुणाल हा आपल्या ग्रुपची जान होता. आपल्या ग्रुपमध्ये तो कधी कधी कुणालाही उदास राहू द्यायचा नाही, कोणीही उदास असेल तर तो हसवायचा, असं म्हणत कुणालबद्दलच्या सगळ्या आठवणी ग्रुप मेंबर शेअर करत असताना इकडे साक्षी मात्र केदारपासून लपून बाहेर बसलेली असते.
सगळेजण भाऊक झाल्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, आज जर कुणाल इथे असता आणि आपण असे भाऊक झालो असतो ना, तो आपल्यावरती खूप चिडला असता. त्याला असं हे भाऊक वगैरे होणं आवडत नाहीये, त्यामुळे चला आपण रियुनियनची पार्टी एन्जॉय करूया असं म्हणत म्युझिक लावलं जातं. म्युझिक लावून आता डान्स सुरू होतो. सगळेजण छानपैकी डान्स करायला लागतात. पूजा पण भाऊक होते, त्यावरती मानसी पण भाऊक होते आणि अर्जुनला मिठी मारून सगळेजण आता रडायला लागतात. अर्जुन म्हणतो, रडायचं नाही, चला बरं असं म्हणत अर्जुन सगळ्यांना चिअर अप करतो. म्युझिक लावलं जातं आणि सगळेजण डान्स करत असतात. त्यावरती एक मित्र सांगतो, या पॅकेटमध्ये कुणालच्या फॅमिलीकडून मी कुणालकडून आणलेले पिक्चर आहेत आणि हे पिक्चर आपण बोर्डवरती लावूया जेणेकरून आपल्याला हे पिक्चर सगळ्यांना पाहता येतील. अर्जुनने ते पिक्चर सायलीकडे दिलेले असतात, म्हणजे त्या फोटोचं पॅकेट सायलीकडे दिलेलं असतं. मग सायली हे फोटो बोर्डवरती लावत असते. बोर्डवरती फोटो लावता लावता आता मात्र सायलीच्या हातामध्ये एक फोटो असा येतो की ज्या फोटोमध्ये साक्षी बाजूला कुणासोबत तरी मिठी मारलेली असते. सायली तो फोटो बघते आणि कोण आहे, म्हणजे साक्षी इथे कुणाला ओळखते असा विचार करत ती आता तो फोटो अर्जुनला दाखवण्यासाठी समोर. तोपर्यंत इकडे प्रिया नाटकीपणे रविराजांना नागराजचं सत्य दाखवायला घेऊन आलेली असते आणि त्यावेळेला नागराज नेमका महिपतच्या माणसांसोबत बोलत असतो. हे बघा, महिपतच्या सगळ्या वसुली आपल्याला करायच्या आहेत, काहीही झालं तरी महिपतचं आर्थिक नुकसान होऊ द्यायचं नाहीये. महिपतला सगळ्यात महत्त्वाची मदत आत्ताच्या घडीला ही आहे, ती म्हणजे त्यांना आपण सगळ्या वसुल्या करून द्यायच्या आहेत आणि हे काम आपल्याला अचूकपणे करायचं आहे. महिपतच्या मुलीसाठी आपल्याला हे इतकं करायलाच पाहिजे. आता मात्र रविराजांना आपल्यावरती विश्वासच बसत नाही. ते म्हणतात, हा नागराज महिपतच्या मदत करतोय, त्याच्या माणसांना भेटतोय. रविराजला मोठा धक्काच बसतो. इकडे नागराज सांगत असतो, हे बघ, सध्या तरी महिपत सोबत जेलमध्ये कॉन्टॅक्ट करणं काही शक्य नाहीये, त्यामुळे आता तुम्हाला जे काही प्रॉब्लेम वाटेल ना तर तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, मग मी बघतो महिपतला कसं काय कळवायचं ते. काहीही प्रॉब्लेम असेल तरी आधी मला कळवा. आता रविराज विचार करतात, माझा सख्खा भाऊ हा एक गुंड असलेल्या महिपत सोबत काम करतोय आणि प्रियाचा डाव यशस्वी होतो. प्रियाला हेच दाखवायचं असतं, प्रियाला दाखवायचं असतं की महिपत सोबत नागराज काम करतोय आणि तो तुम्हाला फसवतोय. रविराजांना जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत आता मात्र सायलीच्या हातामध्ये फोटो होतो. सायली तो फोटो पाहते आणि विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला अर्जुन सरांना ताबडतोब हा फोटो दाखवून ही व्यक्ती कोण आहे, म्हणजे या साक्षीचं त्या व्यक्तीसोबत आधी काय नातं होतं हे सगळं सगळं विचारायला पाहिजे. आणि मग ती अर्जुन सोबत बोलण्यासाठी तिकडे जाणार. पण अर्जुन, चैतन्य आणि बाकी सगळी मंडळी पार्टीमध्ये इतकी एन्जॉय असतात की त्यांना भानच नसतं, म्हणून सायली बाजूला थांबते. तर तोपर्यंत साक्षी रूममध्ये येते. साक्षी रूममध्ये येते आणि आता त्याच वेळेला केदार तिला गाठतो आणि साक्षी ज्या वेळेला रूममध्ये येते केदारला आठवलेलं असतं केदारला आठवलेलं असतं की हा आत्ता कुणालचा विषय निघालाय, म्हणजे मी साक्षीला कुणालसोबत पाहिल्याचं मला अंधुकसं आठवतंय. कुणालचा विषय निघाल्यामुळे केदारला क्लिक झालेलं असतं आणि मग तो साक्षीला पुन्हा गाठतो आणि म्हणतो, साक्षी मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती साक्षी म्हणते, आता काय आहे इकडे? आणि तोपर्यंत साक्षीची नजर समोर जाते तर चैतन्य आणि आता अर्जुनची गट्टी जमलेली असते, दोघे एकत्र नाचत असतात. साक्षी विचार करते, अरे देवा, म्हणजे ज्या गोष्टीची मी घाबरत होते तीच गोष्ट घडते की काय? चैतन्य आणि अर्जुन रियुनियनच्या निमित्ताने एकत्र येत आहेत की काय? मग केदार म्हणतो, साक्षी ऐक ना, मी तुला सारखं सारखं एकच गोष्ट विचारतोय, पण आत्ता जस्ट मला क्लिक झालं की तुला मी कुणालसोबत पाहिलं होतं का? म्हणजे आमचा एक मित्र होता कुणाल, आत्ता ना तू जेव्हा बाहेर गेलीस ना तेव्हा त्याच्याचबद्दल इथे बोलणं चाललं होतं. असं म्हणत असताना आता सायली साक्षी आल्यामुळे तो फोटो आपल्या पर्समध्ये लपवून ठेवते, कारण हिच्या समोर जर अर्जुन सरांना हा फोटो दाखवला तर उगाचच काहीतरी आणखीन तमाशा नको म्हणून ती तो फोटो आपल्या पर्समध्ये लपवून ठेवते आणि अचानकपणे ती आता साक्षी आणि केदार यांचं बोलणं ऐकायला लागते. केदार म्हणत असतो, अगं तू गेलीस ना तेव्हा त्याचाच विषय निघाला होता आणि मग तेव्हाच मला आठवलं की मी तुला कुणालसोबत पाहिलंय का? आता मात्र साक्षी गडबडते, म्हणजे याने डायरेक्ट माझा संबंध कुणालसोबत लावलाय, आता जर ह्याला मी उडवून लावलं नाही ना तर हा कन्फर्म होईल की मी कुणालची गर्लफ्रेंड होते आणि मग सगळ्यांना उगाचच सांगत बसेल. साक्षी म्हणते, हे बघा मी तुम्हाला याआधी पण सांगितलंय, तुम्ही का माझ्या मागे लागलेले आहात? मी तुमच्या इथल्या कुणालच काय पण तुमच्या बॅचच्या कुणालाही ओळखत नव्हते, आत्ता फक्त चैतन्यमुळे मी इकडे आलेली आहे, मी चैतन्याला ओळखते, तुम्ही उगाचच माझ्या मागे लागून नको ते कनेक्शन का जोडताय? असं जरा फर्मली आणि थोडं स्ट्रिक्टली साक्षी बोलते. आणि मग मात्र इकडे केदार विचार करतो, म्हणजे ही इतक्या फर्मली बोलते म्हणजे माझा गैरसमज होत असेल का? आणि सायली हे लपून छपून ऐकत असते, जे कुणाल बोलत असतो, जे साक्षी बोलत असते आणि तिच्या हातात पुरावा सुद्धा असतो. सायली हे आता लपून छपून पाहत असते, तोपर्यंत इकडे आता साक्षी गडबडते. केदार म्हणतो, असेल कदाचित, म्हणजे माझ्या विचार करण्यामध्ये माझ्या बघण्यामध्ये काहीतरी चूक झाली असेल, तुम्ही नसाल कदाचित त्या. आणि तो तिकडून निघून जात असतो. पण त्याच वेळेला साक्षी विचार करते, आत्ताच्या आत्ता चैतन्याला घेऊन मला निघून जायला पाहिजे, म्हणून ती चैतन्यासोबत बोलण्यासाठी डान्स पार्टी चालू असते तिकडे येते. मग केदार तिकडे एकटाच उभा असताना सायली येते आणि मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे, म्हणजे तुम्हाला कन्फर्म वाटतंय का की कुणालसोबत जी मुलगी होती ती साक्षी होती? यावरती केदार म्हणतो, खरं सांगू का वहिनी, तर मला अंधुक अंधुकसं आठवतंय की मी कुणालसोबत हिला पाहिलं, पण ज्या फर्मली आता साक्षी बोलली ना तर मला वाटते की नाही, कदाचित माझ्या बघण्यामध्ये, ऐकण्यामध्ये किंवा आठवण्यामध्ये चूक झाली असेल, कारण ही घटना बरेच वर्षापूर्वीची आहे ना, त्यामुळे कदाचित हा अंदाज ठोकताळे चुकीचे असू शकतात, नसेल पण ती कोणी वेगळी असेल, मला ती तिच्यासारखी वाटली असेल. असं म्हणत केदार आता साक्षीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतो, पण केदारने जरी विश्वास ठेवला असला तरी सायली विश्वास ठेवायला तयार नसते, कारण तिच्या हातात प्रूफ असतो की साक्षी कोणाला तरी मिठीत आहे. मग तो कोणालाच असू शकतो का? नाही नाही, मला अर्जुन सरांना आत्ताच्या आत्ता सगळं हे विचारायलाच पाहिजे असं म्हणत ती डान्स करणाऱ्या अर्जुन जवळ तिकडे जाते आणि सतत तिच्या डोक्यामध्ये केदार जे बोललेला असतो तेच विचार येत असतात. अर्जुनला ती या डान्स करत असताना बोलवून घेते आणि ते सांगण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता नागराज त्या माणसांना पैसे देतो आणि हे पैसे घ्या आणि महिपतची कुठे कुठे वसुली बाकी आहे ना ती वसुली तुम्ही करून घ्या. लवकरात लवकर महिपतची वसुली केलीत ना तर आपल्याला पुढचा मोबदला पण तुम्हाला द्यायला सोपं जाईल. लवकरात लवकर महिपतचं काम करा, कारण त्याच्या ठिकठिकाणी वसुली आहेत आणि त्याचे देणेकरी आहेत त्यांच्यापर्यंत पैसे पोहोचवायचे आहेत. आता मात्र रविराज म्हणतात, हे काय म्हणजे महिपत सोबत ह्याची मैत्री होती हे तुला माहिती होतं? प्रिया म्हणते हो, म्हणजे महिपत अण्णा आहेत ना त्यांच्या बऱ्याचशा बिझनेसमध्ये आपले काका आहेत ना ते इन्व्हॉल्व असायचे आणि ते मदत करायचे त्यांना. यावरती नागराज म्हणतो, मग तुला हे मला सांगावंसं नाही का वाटलं? प्रिया म्हणते, बाबा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे मला असं वाटलं होतं, मला पण आधी माहित नव्हतं की ह्यांचे काळे धंदे आहेत, पण ज्या वेळेला काळे धंदे समजले त्या वेळेला आपण जसे त्यांच्यापासून लांब झालो ना तसं काका पण लांब झाला असेल असं मला वाटलं बाबा, असं म्हणत प्रिया खोटी खोटी कहाणी रविराजांना सांगते. रविराज म्हणतात, नाही माझा भाऊ म्हणजे रविराज किल्लेदाराचा भाऊ इतका प्रामाणिक मी वकील आणि तो महिपतची मदत करतो, त्याच्या बिझनेसमध्ये त्याचा पार्टनर आहे जवळजवळ. यावरती प्रिया म्हणते, बाबा ते सगळं जाऊ दे, तुम्ही चला घरी, उगाच ते तमाशा नको. रविराज म्हणतात, नाही नाही आत्ता इथे मी घरी येणार नाही, मला नागराजला जाब विचारायलाच पाहिजे. प्रिया म्हणते, बाबा ही सगळी भांडण मी नाही बघू शकत, माझ्यासमोर ही भांडणं नको व्हायला, मला हे बघवतच नाही, मी कशी इथून निघून जाते असं म्हणत प्रिया आता आपला चेहरा कुठेही यायला नको नागराजच्या समोर, नाही तो नागराज अजून चिडेल की आपण इकडे आणले, म्हणून साळसूदपणे प्रिया तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करते आणि रविराज आणि नागराजची दोघांची भांडणं जुंपवून देते. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे तुला हे सगळं बघवत नाहीये ना, तू एक काम कर, तू घरी जा, पण मला नागराजला जाब विचारायलाच पाहिजे असं म्हणत ते प्रियाला तू घरी जा, मला काहीही करून इथे थांबून त्याला जाब विचारायला पाहिजे असं म्हणत प्रियाला घरी पाठवतात. प्रियाने अचूक डाव साधलेला असतो, म्हणजे तिचं नाव पण येणार नाही आणि नागराजच्या नागोबाची नांगी पण ठेचली जाणार असते. तोपर्यंत साक्षी विचार करते की मला काहीही करून आता मात्र चैतन्याला घेऊन इकडून जायला पाहिजे आणि सायली विचार करत असते काहीही करून अर्जुन सरांना हा फोटो दाखवायला पाहिजे. मग सायली आता अर्जुन सरांच्या इकडे येत असते. तोपर्यंत सगळेजण आता कुणालचे लावलेले फोटो पाहत असतात. कुणालचे एक एक फोटो चैतन्य, अर्जुन, कुणाल यांचे तिघांचे फोटो, बाकी ग्रुप सोबतचे फोटो हे भावुकपणे पाहत असतात. तर आता इकडे अर्जुन म्हणतो, कुणाल आहे ना हा खूप जॉली होता, म्हणजे आज जर तो असताना तर आजची सगळी रियुनियन त्याने अरेंज केली असती, पुन्हा कोणाला काही बघायला लागलं नसतं, असा आपला कुणाल होता. असं म्हणत सगळेजण कुणालबद्दल बोलत असताना सायली म्हणते, सर, मला तुमच्याशी फार महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे, तुम्ही बाजूला येताय का? असं म्हणत ती अर्जुनला बाजूला घेऊन जाते आणि त्याच वेळेला ती बाजूला जात असताना ती आता आपल्या पर्समधून फोटो काढून दाखवणार, तितक्यात तिचं लक्ष आता मात्र साक्षीकडे जातं. साक्षी फोनवरती कुणाशी तरी बोलत असते आणि त्याच वेळेला आता मित्र इकडे अर्जुनला बोलवायला येतो आणि तो अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन, चल, म्हणजे सगळेजण आपण तिकडे जेवायचं आहे ना. अर्जुन म्हणतो, तुम्ही सुरुवात करा, मी येतो. मित्र म्हणतो, रियुनियनचा नियम आहे की नाही की सगळ्यांनी एकत्र जेवायचं असतं, चल बरं, तुला इथे एकट्याला मी सोडणार नाही. असं म्हणत मित्र हट्टाला भेटतो आणि आता अर्जुनला तिकडून घेऊन जातो आणि त्यावेळेला सायलीला जे सांगायचं असतं ते अर्धवट राहतं. मग घरी आल्यावरती सायली आता तो फोटो अर्जुनच्या हातात देते. अर्जुन सर, हा म्हणजे ही साक्षी मागे आहे, पण तिच्या मिठीत असलेला कोण आहे? अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो, म्हणजे हा तर कुणाल, म्हणजे साक्षीने कुणालला आपल्या जाळ्यात ओढलं होतं आणि साक्षीने कुणालला आत्महत्या करायला लावली. या सगळ्यामुळे अर्जुन हादरतो, फोटो गळून पडतो, सायलीला पण धक्का बसतो. आता चैतन्य समोर हे सत्य आल्यावरती पुढे नक्की काय होणार, चैतन्याला कसा धक्का बसणार, साक्षीला तो सोडणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागातच मिळणार आहेत.